राऊतसाहेब, तुम्ही अ, रडगाणं मांडलं नाही हे जरी म्हणत असला तरी तुरुंगात शंभर दिवसांपेक्षा जास्त काळ होता. एकदाही असा कुठला मोमेंट नव्हता जेव्हा खूप लो पॉईंट आला आणि तुम्हाला अ, म्हणजे स्वतःहून असं मनातल्या मनात वाटलं असेल की अ, हे सगळं का सहन करावं लागतंय, आपण राजकारणातनं निवृत्ती घ्यावी का किंवा बाहेर पडावं का?
नाही नाही, मला असं कधीच नाही वाटलं. मला असं कधीही वाटलं नाही. मला पूर्ण खात्री होती हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं बनावट प्रकरण तयार केलेलं आहे आणि यातून मला कधीतरी बाहेर जायचंच आहे ना. <coughs> मला वाटलं मला दोन वर्ष लागतील बाहेर यायला, पण न्यायालयानं मला लवकर सोडलं. न्यायालयालाच धक्का बसला त्यांच्यासमोर जेव्हा कागद आले. मला लो कधी वाटलं, आठ दिवसातून कोणीतरी घरातले भेटायला येतात. माझा सुनील माझा भाऊ आहे किंवा माझी या दोन मुली बसल्या, विदिता, पूर्वशी, आमच्या जावई मल्हार, हे यायचे. एकदा ते आले नाहीत, माणूस सकाळपासून आपल्या माणसांची वाट पाहतो बरं का. सुनील आला नाही की त्याच्यावर हे सगळे येतात. तेव्हा मी अस्वस्थ झालो, हे आले नाहीत आणि आपल्या बाहेरचं काही कळत नाही, हे का आले नाहीत, काय बाहेर प्रॉब्लेम झाला आहे, काय झालं आहे, घरी काय झालं आहे. हा जो एक पॉईंट असतो तेवढाच एक पॉईंट आमच्यासारख्या माणसाला अस्वस्थ करतो. आज गुरुवारचा दिवस आणि आज सगळ्यांचे लोक भेटायला आलेले आहेत आणि माझं कोणी आलं नाही, हा अस्वस्थता येते. आणि पण मला संध्याकाळी मग निरोप आला की सुनील दिल्लीत गेलेला आहे लिगल कामासाठी, त्याच्यामुळे कोणी येऊ शकलं नाही. हा निरोप मला संध्याकाळी का रीतसर आला. बस,
तुमच्यासोबतचे जे इतर नेते आहेत तुमच्याच फळीतले जवळपास अ, छगन भुजबळ असतील, नवाब मलिक असतील, हे सुद्धा तुरुंगात जाऊन परत बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर मात्र त्यांचा जो आक्रमकपणा आहे किंवा ज्या त्वेषाने ते बोलतात आपण अख्खा महाराष्ट्र जाणतो, अ, त्या सगळ्यांचा स्टान्स बदलला, ती आक्रमकता गायब झाली. संजय राऊत गेले तेव्हा तसे होते, परत बाहेर आले तेव्हा तसेच आहेत, काहीच फरक दिसत नाही.
कारण मी तसाच आहे ना,
असं का? म्हणजे काय नेमकं असं काय आहे जे which keeps you?
ऐसा क्यों वैसा क्यों, मैं वैसा ही हूँ.
भु- भु- भुजबळ म्हणतात की संजय राऊत लकी आहेत, सात महिन्यात बाहेर आले, आम्ही अडीच वर्ष काढली.
हो, असं आहे की ते अडीच वर्षात आले वगैरे ठीक आहे, त्यांच्याच बॅरॅकमध्ये मी होतो बरं. मी गेलो तेव्हा रडत गेलो नाही, मी खालीमान घालून गेलो का? नाही. मी असं तोंड लपवून गेलो का? अजिबात नाही. प्रत्येक वेळेला मी बाहेर आलो, एक आठ दिवसांनी बारा दिवसांनी कोर्टात जाण्यासाठी आम्हाला घेऊन जायचं, तेव्हा मी असा जायचो, ऑफिसला चाललो आहे सामनामध्ये.
आता मला जाऊन ऑफिसमध्ये <laughs> बसायचं आहे, थांबणार लोक भेटतात, काय कसं काय बाबा काय चाललंय तुमचं, ओके. कशाला ते आता लकी अनलकी हा प्रश्न ना. तुम्ही तुम्ही न्यायालयाला कशा प्रकारे कन्व्हिन्स करताय की माझ्यावरती अन्याय झाला आणि हे समोरच्याने जी केस उभी केली आहे ती बनावट आहे.
हम्म.
हे खरं म्हणजे न्यायालय न्यायालय न्याय न्यायाच्या आसनावर बसलेली ती व्यक्ती, त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी असतात. आणि मुळात तुमचा आत्मविश्वास, तुमचा आत्मविश्वास, तुम्हाला कॉन्फिडन्स किती आहे, हां तो माझ्यामध्ये होता, सुटणार मी आता. आमची तर तिथे पैज लागायची, आधी कोण जाणार बाहेर, सगळे आमचेच बरोबर सहकारीच होते.
हम्म.
एखादा माणसाचा बघा पटकन जेलमध्ये ज्या वेगानं बातमी पसरते तशी कुठे पसरत नाही. जेलमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाची इन्फॉर्मेशन असते
हम्म.
की त्याच्यामध्ये त्याची उद्या केस आहे, त्या कोर्टात त्याची उद्या केस आहे, परवा त्याचा जा ए अक्स त्याचा जामीन परवा होतोय, त्या जजकडे झालाय सगळं, त्याचं जजमेंट तयार आहे, जणू काही जजमेंट जाऊन तिथे टाईप करत बसलेत. अरे फार वेगळी दुनिया आहे ती. आणि आतमध्ये सगळे बॅरिस्टर असतात.
अच्छा.
आतमध्ये जे तीन हजार लोक आहेत तिथे ते सगळे जणू काही विदेशातून बार ॲट लॉ करून आलेले आहेत. त्यांच्याशी तुम्ही लिगल डिबेट करू शकत नाही, कपिल सिब्बल सुद्धा <laughs>
तुम्ही कधी बाहेर पडणार, तुम्हाला याची काय कुणकुण होती? कारण अशी एक थेअरी आहे बाहेर की कोणाच्या तरी मोठ्या माणसाच्या मध्यस्थीने अ, संजय राऊतांना त्या ठिकाणी बाहेर सुटका झाली त्यांची तुरुंगातनं.
नाही.
जसं तुम्ही उल्लेख केलात पुस्तकात की अमित शाह मदत मागायला आले होते बाळासाहेबांकडे, त्यांच्या मध्यस्थीने कुठेतरी त्यांना मदत झाली, तशी तुमच्याही सुटकेमागे कोणाचा तरी हस्तक्षेप होता.
मग नरेंद्र मोदीचाच असू शकतो ना, बाकी कोणाचा असू शकतो मला सांगा. ज्या दिवशी मला अटक केली त्या दिवशी <coughs> रात्री अटकेच्या आदल्या दिवशी जे ईडीचे प्रमुख आहेत तेव्हाचे संजय मिश्रा की काय असं नाव त्यांचं आहे, ते प्रधानमंत्र्यांना खास भेटून आम्ही किती मोठी कारवाई केलेली आहे संजय राऊतांवर आणि सगळ्याच्यावरती, की फार मोठ्या देशामधला आम्ही भ्रष्टाचार <clears throat> उघड केला आणि अटक केली. हे ब्रीफ करायला गेले. विचार करा, संजय मिश्रा ईडीचे संचालक, आणि शेवटी आलं काय तर पाच हजार पण नाही. <clears throat> हे आपले अनिल देशमुख शंभर कोटीचं प्रकरण एक कोटी पंचवीस लाखावरती आलं. हे सगळी खो प्रकरणं खोटी, बोगस.